तर रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे लोक? I hope की चांगले असाल. तर आज आपण आलेलो ट्युशनवर आणि इथं पोरं बसलेले आहेत. गाईज, इथं निखिल पण आलेला आहे आणि इथं भावेशचं चालू आहे गेम.
मास्टरवरच्या पोरं.
आणि आता आलो मी झेरॉक्सच्या दुकानात, आदर्शला झेरॉक्स काढायची होती.
हेलो गाइस, कैसे हो आप सब लोग? I hope की बढ़िया होंगे, बढ़िया रहना. तो ये हमारा आइटम पिक्चर है, आइटम पिक्चर.
हा रे. आणि गाईज, आता झालेला ब्रेक.
ये देखो, ये देखो.
तर गाईज, आता चाललेलो आहे खाली. खाली चाललेलो आहे, आमचा सत्कार आहे, तर डेस्क वगैरे आणायचे वरती.
असे झाल्यावर कसं वाटते? असे
गाईज, आता हे डेस्क वरती न्यायचे आहेत आम्हाला. आणि काय जे डेस्क पक्के बांधलेले आहेत, तर आता ते सोडू. <laughs> बघू शकता काय. चाल रे, चाल रे. तर गाईज, आम्ही आलेलो आहे आता ऑफिसमध्ये आणि हे आमचे सर आणि या खुर्च्या न्यायच्या वरती. तर गाईज, आमचं सेटअप वगैरे झालेलं आहे. तर आम्ही इथं पाईपवर बसलेलो आहे. हे बघा गाईज, यांचं काय चालू आहे काय माहिती. <laughs> तर गाईज, आता बॅनर वगैरे आलेले आणि हे चालू आहे आता. तर फायनली बॅनर वगैरे लावलेले आता. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे काहीतरी खायला, काऊन की आम्हाला कोणच काही खायला दिलं नाही.
बाकी काय? आम्हाला आदर्शने दिले 15-15 रुपये.
आम्ही
आम्हाला मंडेच्या दिवशी त्यांना वापस द्यायचे, सोमवारी त्याला पैसे वापस.
एक नंबर टाइमपास. एवढा दिमाग खराब केला यार,
खायचं काय चालू आहे यायचं.
कुरकुरे का रे?
तर फायनली आता घेऊया.
बघती त्या शाळेचं नाव माहितीच चांगलं,
तर गाईज, आम्ही तर बसलेलो आहे आता, बघू शकता.
जिजामाता. त्या क्लासमध्ये असा डंगरी क्लास आहे काय
<laughs> आता सरला दाखवणार आहे मी.
कुठं पाणी प्यायला नाही, पुढच्या नाही, काहीच नाही.
हे बघा गाईस, जे सत्कार करणार आहे ते तिकडं बसलेले आणि आम्ही इकडे.
मला नाही माहित. आणि ते सत्कार घेणार आहे तिथं बसलेले.
<laughs> तर फायनली गाईज, आता वाजलेले 2 आणि नेमका कार्यक्रम चालू झालेला आहे. क्या बोल रे मामू, कैसा है? <laughs>
तर हे पाहू शकता मित्रांनो, या सरांनी आणलेला आहे आता गुलदस्ता, पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता मित्रांनो, आमचे सर इथं आलेले आहे. कवा तर त्यांचाच वेट चालू होता, आता ते आलेले आहे. आता त्यांना खुर्च्या आणून त्यांना इथं बसेल.
हे बघा गाईज, कसे बोर झालेले ते दोघं. तर फायनली गाईज, फोटो वगैरे झालेले, सत्कार वगैरे झालेला आहे.
माझी नोटबुक इथं पाहिली नाही.
नोटबुक चोरली गाईज याची, जी भेटलेली होती याला ती चोरल्या गेली.
तिला पाहिली नोटबुक.
याची यानं चोरली, याची तिनं चोरली. तर गाईज, वातावरण बघा, पाऊस येतोय थोडा थोडा आणि त्याचबरोबर नालीचं काम चालू आहे.
आणि आज आपल्यासोबत सोम आहे.
<laughs> सोम आलेला आहे आणि इकडे रणवीर पण आहे. शेट.